महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माय बहिणीचा राजा बळीराजा, जगाला शांती संदेश देणारे गौतम बुद्ध, सर्व राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आणि राज राष्ट्रमाता राज यांना सादर प्रणाम. विचार मंचावरती बसलेले सगळे आप्पा प्रेमी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपण आप्पांनी काय काय केलं, आप्पा काय काय करतात ह्या गोष्टी सर्व वक्त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण आप्पांच्या पुढे काय काय करायचं आहे, परवाच्या दिवशी आप्पांबरोबर जे आम्ही बसलो होतो, तर ज्यावेळी मी विचार आप्पांना म्हटलं, आप्पा म्हटलं आपल्याला फुर का भरपूर कामं करायची, तर आप्पांनी सांगितलं मला कल्याण शहरासाठी काय काय करायचं आहे. तर म्हणे आपल्याला स्मार्ट सिटी ही कल्याणची स्मार्ट सिटी ही देशातील सर्वात उत्कृष्ट स्मार्ट सिटी झाली पाहिजे, हे त्यांचं ध्येय आहे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो आपल्याला, आपले नव्वद टक्के लोक हे स्टेशनशी निगडीत असतात आणि प्रश्न असा असतो की स्टेशनपासून घरपर्यंत येईपर्यंत हा तुमचा प्रवास हा प्लिझंट झाला पाहिजे. तुम्ही सांगू शकता का आता की आजच्या डेटला तुम्ही कल्याण स्टेशनपासून तुमच्या घरापर्यंत येईपर्यंत तुमचा प्रवास सुखाचा आहे का? हा कल्याणमधल्या नव्वद टक्के जनतेचा प्रॉब्लेम आहे आणि ह्या प्रॉब्लेमकडे आपण लक्ष घालण्याचं पूर्ण केलेलं आहे. के डी एम टी म्हणा किंवा रिक्षावाले स्टँड म्हणा, हे प्रॉपर असून तुम्ही कल्याण स्टेशनला उतरल्यानंतर तुम्ही घरी पोचेपर्यंत हा तुमचा प्लिझंट प्रवास झाला पाहिजे, हे काम आधी आपण आपल्याला करायचं हे सांगतात आहे. सगळ्यात मोठा कल्याणचा प्रॉब्लेम आहे नदीचं प्रदूषण. कल्याणला कल्याणला नदी आहे, वालधुनी नदी, त्याच्यामधलं जे प्रदूषण आहे त्याकडे आप्पांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. आप्पांना सांगितलं की आपल्या कल्याणमध्ये प्रदूषण हवा नसली पाहिजे आणि हे काम आप्पा करणार आहेत. सगळ्यांना शैक्षणिक अधिकार दिले पाहिजेत. आज कोणताही नवजात बालक हा शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. आप्पा हे स्वतःहून काम करतात आहे आणि आप्पांनी आत्तापर्यंत किती काम केलं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जर आप्पा खासदार झाले तर आपला कोणताही मुलगा हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही.
आप्पांचं एक धोरण आहे की प्रशासनामध्ये आपली माणसं पाहिजेत. तर प्रशासनामध्ये आपली माणसं का पाहिजे? आपण लग्नाच्या पंक्तीत बसतो जेवायला, तर जेवायला वाढताना जर एखादा वाढपी आपल्या ओळखीचा असतो तर त्याला सांगतो, अरे दोन गुलाबजाम आपल्याला जास्त टाक, आणि तो आपल्याला हक्काने टाकतो. तसंच जर प्रशासनामध्ये आपली माणसं असेल तर त्या कार्यालयामध्ये जाताना आपण हक्काने जातो, हे हे एक माझं काम झालं पाहिजे. आणि हे काम होण्यासाठी प्रशासनामध्ये आपली माणसं असली पाहिजे, हे आप्पांचं ध्येय आहे. आरोग्य, प्रत्येक ठिकाणी आप्पांनी किती हॉस्पिटल केलेले आहेत, कल्याणमधल्या दोन डिस्पेन्सरी पाहिल्या की आरोग्यामध्ये सुद्धा आप्पांचं पूर्ण लक्ष आहे. कोणताही मनुष्य औषधाविना उपचाराविना गेला दगावला नाही पाहिजे, हे आप्पांचं स्वप्न आहे. आप्पांनी नुसतं वाचनालय, पंचेचाळीस वाचनालय म्हणतो आपण, पण पंचेचाळीस वाचनालय उभं करणं, आपल्या कल्याणमध्ये पण वाचनालय म्युनिसिपालिटीने उभं केलेलं आहे, पण त्याला तुम्ही पाहाल तर नेहमी टाळा असतो. पण वाचनालयाला तीन कपाटं, तीन लाखाची पुस्तकं, पन्नास खुर्च्या, दोन टेबल, त्याबरोबर एक कॉम्प्युटर, एवढं सुद्धा देता ते वाचनालय चालू राहावं यासाठी दर महिन्याला पंचवीस हजाराची मदत आप्पांकडे न बोलता ॲटोमॅटिक त्या वाचनालयाच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होत असते. म्हणजे नुसतं तुम्हाला वाचनालय उभे करून दिलं झालं, माझं काम नाही, ते वाचनालय चाललं पाहिजे, ते चाललं पाहिजे. त्यामध्ये जास्तीत जास्त मुलांनी त्या वाचनाचा उपभोग घेतला पाहिजे आणि आपलं जे भविष्य आहे ते भविष्य उज्ज्वल केलं पाहिजे, हे आप्पांचं आहे. आप्पांना मंदिर नको आहे, आप्पांना विद्यालय हवं आहे. मंदिरामध्ये एक आतला असतोय की बाहेरचा असतो, दोघे मागत असतात, पण जर मंदिरा विद्यालय तयार झाली तर हे देणारे हात होतील, हे आप्पांचं स्वप्न आहे. आप्पांकडे कधीही तुमच्याकडे पहा, आप्पा कधी जातीचा भेद केला नाही, आप्पांनी कधी लिंगाचा भेद केला नाही, आप्पांकडे श्रीमंत गरीब हा भेदभाव नाहीये. आप्पा हे सगळ्यांना एका नजरेतून पाहतात. जर आप्पा आप्पांच्या पुढे जर कोणताही भेदभाव नसेल, आप्पा एक मानव धर्म पाळतात आणि आंबेडकरांची शिकवण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण ते मानतात. शिवराज्य आणायचं हे आप्पांचं स्वप्न आहे. अशा आप्पांनी आत्ता सध्यापर्यंत आपल्याकडे न बघता जर तुम्ही पाहाल तर आप्पांनी आजपर्यंत पाच हजार लोकांना रोजगार दिलेला आहे. आज पाच हजार लोक त्यांच्याकडे काम करतात आहे आणि सगळेजण आप्पांच्या आशीर्वादाने अगदी व्यवस्थित आहे. मी झाडपोलीला गेलो होतो, झाडपोलीला आपल्या कल्याणची एक मुलगी, ती काय करते म्हणजे मग काय म्हणजे म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहे, तर म्हणजे किती पगार मिळतो, तर म्हणे मला चाळीस हजार पगार मिळतो, राहायला घर दिले बोलते. म्हणजे केवळ पगार देऊन नाही तर ती झाडपोलीमध्ये कशी व्यवस्थित राहील. कल्याणची मुलगी झडपोलीमध्ये जाऊन राहते आणि अगदी आनंदात आणि सेफ राहते, ही आप्पांनी दिलेली महिलांसाठी सुरक्षा आहे.
आपण आता नवीन चालू केलेलं आहे म्हणजे याच्यामध्ये की I I T आणि जेई जेई आणि एन आय टीमध्ये आपली मुलं आली पाहिजे. चाळीस मुलं डॉक्टर झाली पाहिजे, चाळीस मुलं I I T N झाली पाहिजे. नववीपासून त्यांनी चालू केलं. आप्पा टेस्ट घेणार आहे, टेस्ट घेतल्यानंतर जी चाळीस मुलं सिलेक्ट होतील त्या चाळीस मुलांना नववीपासून बारावी होईपर्यंत ते जेई आणि एन आय टीचे परीक्षा पास होईपर्यंत सगळा खर्च आप्पा करणार आहेत. त्यांचा राहण्याचा खर्च, त्यांचा त्यांचा जेवणाचा खर्च, त्यांचा अभ्यासाचा खर्च, त्यांच्या पुस्तकांचा खर्च, हा सगळा खर्च आप्पा करणार आहेत. का करतात हे की आप्पांना दरवर्षी चाळीस डॉक्टर आपले झाले पाहिजे, चाळीस I I T N झाले पाहिजे. असा भव्य स्वप्न असलेला माणूस आपल्याला खासदार हवे की नाही? तर सगळ्यांनी आपल्या मनामध्ये एकच हवा की त्यासाठी आपल्याला कामाला लागलं पाहिजे. समोर पाहिजे जो भ्रष्टाचारी नाही, जो स्वतःच्या पैशाने हे सगळं करतो. जर त्याला सरकारी साथ मिळाली तर आपलं कल्याण, आपला भिवंडी लोकसभा कुठल्या कुठे जाईल, देशामध्ये एक नंबरची होईल. मग अशा आप्पांना आपल्या आपलं कर्तव्य काय? तर आप्पांना आपल्याला काय, सांबरे साहेब, सांबरे साहेब आगे बढो. अरे आवाज दिल्लीला पोचला पाहिजे. सांबरे साहेब आगे बढो. Very good. आणि आप्पा वीस मेला सगळ्यांनी आपला मतदान करायचं आहे. नुसतं मतदान करायचं नाही, प्रत्येकाची जबाबदारी आहे की कमीत कमी पंचवीस माणसं आपल्याबरोबर आणायची आहेत. पंचवीस जणांना आपल्याला सांगायचं आहे, आप्पांचं कार्य कळवायचं आहे आणि आपल्याला आप्पांना निवडून द्यायचं आहे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे आणि आप्पांना आपल्याला खासदार म्हणून का निवडून द्यायचं आहे. का खासदार म्हणून द्यायचं आहे? तर त्याच्या पाठीमागे आपला स्वार्थ आहे की आपली भिवंडी लोकसभेचं जे स्थळ आहे हे देशामधली उत्तम लोकसभा म्हणून गणली पाहिजे आणि यासाठी आपण आप्पा नावाची गरज आपल्याला आहे, एवढं बोलतो आणि आपल्याला विनंती करतो की जास्तीत जास्त बहुमताने कमी खर्चा लीड महाराष्ट्र निलेश आप्पा आप तुम्ही पुढे पुढे जायचं आहे आणि आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.